जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून अपशब्द वापरणाऱ्या काँग्रेसच्या विजय वडेट्टीवाराचा उरण रायगडमध्ये निषेध स्वस्वरूप संप्रदाय तालुका उरण जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड तर्फे निषेध रायगड ओव्ही न्यूज पुरणदिनाक तेवीस विठ्ठल ममताबादे विधानसभा निवडणुकीत दोन हजार मध्ये संघ आणि साधू संत यांनी हिंदुत्व वाचविण्यासाठी जनजागरण केले साधू संत पाठीशी असल्यामुळे महायुतीचा विजय झाला नरेंद्र महाराज यांचेही सहकार्य लाभले असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रम दरम्यान मत व्यक्त केले या वक्तव्यामुळे आता महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच तापले आहे काँग्रेसचे नेते काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा एकेरी उल्लेख करत त्यांना अपशब्द बोलत त्यांचा अपमान केला त्यामुळे संतप्त झालेल्या श्री स्वामी नरेंद्राचार्यांचे शिष्यगणांनी भक्तगणांनी संपूर्ण महाराष्ट्रात विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन केले पुरणमध्ये रात्री आठ वाजता उरण शहरातील पेन्शनर्स पार्क येथे स्वस्वरूप संप्रदाय तालुका उरण जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांच्या माध्यमातून विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध करण्यात आला यावेळी तीनशे पन्नासहून अधिक भाविक भक्त शिष्यगण यावेळी उपस्थित होते माफी मागो माफी मागो विजय वडेट्टीवार माफी मागो हिंदू धर्माचा विजय असो संताचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध जगद्गुरुंचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध अशा शब्दात घोषणा देत विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणाबाजी करत यावेळी निषेध करण्यात आला यावेळी भाविक भक्त शिष्यगण आक्रमक झालेले दिसून आले विजय वडेट्टीवारांनी आपल्या वक्त वक्तव्याविषयी जगदगुरु नरेंद्रचार्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी भाविक भक्त शिष्यगणांनी केली आहे जाहीर निषेध जाहीर निषेध विजय वडेट्टीवार जाहीर निषेध विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे जगद्गुरु श्री पद्धती भाषेमध्ये संबोधलेला आहे त्याबद्दल आम्ही समज म्हणजे समस्त हिंदूंचा हिंदुस्थानाचा संपूर्ण समाजाचा हा अपमान आहे त्यांनी पहिला विचार करावा आणि मग बोलावं वक्तव्य करावं त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी जगद का कार्य करून दाखवावं आणि जगद जे वक्तव्य केलं त्या काय चुकीचं ून आम्ही जागृत झालो त्याच्यामुळे त्यांचा विजय झालेला आहे सत्य आहे आणि आम्ही आहोत आमच्या धर्मगुरूंचा आम्ही सगळे जगद गुरुच्या बाजूने आहोत त्यांच्या विचारांच्या आदर्श

आम्ही सर्व जगद्गुरु नरेंद्र महाराज यांचे पायिक आहोत आणि विशेषतः आमच्या गुरुमाऊलींबद्दल विजय वरटीवार यांनी जे अश्लील वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं सर्व भक्तमंडळी जमलेले आहोत आणि विशेषतः विजय वरटीवाराची काय लायकी आहे आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूने ते बोलत असतील तर त्यांना त्यांची लायकी आम्ही दाखवू आणि विशेष म्हणजे आज जर हे त्यांनी येऊन आमच्या माऊलींबद्दल त्यांनी वाईट वक्तव्य केलेलं आहे त्यांनी येऊन माऊलींची आमच्या माफी मागावी आणि हे साधू संतांचा अपमान तो सुर सर्व महाराष्ट्राचा अपमान आहे हिंदू धर्माचा अपमान आहे आणि जगतगुरु नरेंद्र महाराज हे हिंदू धर्माच्या धर्मगुरू आहेत त्याच्यामुळं यांनी विजय वरट्टीवार यांनी स्वतः येऊन आमच्या माऊलींची माफी मागावी हीच आमची विनंती आहे आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत राहा लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका